हॅलो फ्रेंड, आज ब्लॉग बनवायचा एकच मुद्दा आहे की आमच्या इकडे रात्रीपासून खूप पाऊस चालू आहे आणि इतकं हॅपी वाटत आहे की पाऊस आला बा, शेतकऱ्यांसाठी खूप छान आहे, कारण की आत्ताच पेरणी झाली, त्याच्यामुळे वाशिममध्ये पाऊसच नव्हता, थोडाफार प्रमाणात येत होता, पण शेतकऱ्यासाठी आता पाऊस आला तर खूपच छान झालं. पण एक गोष्ट मला समजले की आपल्याला पाऊस आला तर आपण स्लॅबमध्ये राहतो तर काही वाटत नाही, पण खरंच कोणी असं उघड्यावर राहत असेल तर त्यांना कसं वाटत असेल. बघा, मी राहते त्याच्यासमोर असं राहतात लोक झोपडी बनवून, खरंच त्यांचे मुलं कसे राहत असतील. आपले थोडंसं पाऊस चालू असला की घरात बसतात आणि हे कसे राहत असतील, विचार करायची गोष्ट आहे ना. मी सकाळी बाहेर आली तर मला हे असं दिसलं, तर मला वाटलं की एक व्हिडिओ होऊनच जावं की खरंच कसं वाटत असेल यांना. प्लीज कमेंट करून मला सांगा, खरंच यांचं मन काय म्हणत असेल. आपण अशा चांगल्या छताच्या घरात राहतो आणि ते तसे राहतात, तर खरंच त्यांच्या मनात किती दुःख असेल. प्लीज कमेंट करून सांगा.